गेल्या सात महिन्यांपासून Congress पक्षाचे जिल्हाध्यक्ष पद हे रिक्त असताना ते भरण्याकडे पक्षश्रेष्ठी आता जो सुशीलकुमार शिंदे व त्यांच्या कन्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दुर्लक्ष चालवले. त्यामुळे जिल्हा ग्रामीण भागात पक्षाला कोणी वाली नसल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. तत्कालीन जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर टीकास्त्र सोडून जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून मंगळवेढ्याचे नेते ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्यावर जबाबदारी टाकण्यात आली, परंतु त्यांना स्वतःच्या मंगळवेढा तालुक्यातील पक्षाची बांधणी करताना मोठी दमछाक होते. तर दुसरीकडे अक्कलकोट तालुक्यामधील माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी पक्षाला मोठं भगदाड पाडून ShivSena eknathshinde पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्या या पक्षामध्ये अक्कलकोटमध्ये मल्लिकार्जुन पाटील, अशफाक बळोरगी, डॉक्टर सुवर्ण मलगोंडा आणि अरुण जाधव हे कसाबसा पक्ष सांभाळत आहेत. तर दुसरीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद ही लक्षणीय स्वरूपामध्ये वाढले. एकूण सहापैकी पाच आमदार हे भाजपचे, तर उर्वरित एक आमदार राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा आहे. Congress चा एकही आमदार निवडून आला नाही. उलट या पक्षाच्या उमेदवारावर अनामत रक्कम गमावण्याची नामुष्की आली. शहरात पक्षाची अवस्था ही अतिशय कठीण झाली. या पार्श्वभूमीवर पक्षाच्या शहर आणि कार्याध्यक्षपदी वडार समाजातून आलेले सनदी लेखापाल सुशील बनपट्टे यांना नियुक्त करण्यात आले. त्यांची ताकद केवळ वडार समाजापुरती सीमित आहे. Congress कडे सध्या सर्वसमावेशक चेहरा नाही. माजी आमदार दिलीप माने, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे ही मंडळी पक्षापासून दूर आहे. ते कोणत्याही क्षणी राजकीय भूमिका ठरवून भाजपमध्ये प्रवेश करू शकतील. पक्षातून कोणी बाहेर पडत असताना त्यांना रोखणार कोणी नाही. याउलट भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची गणितही मांडायला सुरुवात केली आहे. मागील दोन हजार सतरा सालच्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत पक्षाच्या एकूण एकशे पाचपैकी केवळ चौदा जागा Congress ला मिळाल्या होत्या. आता त्याहून अधिक कठीण परिस्थिती दिसून येते. मुस्लिम मोची समाजावर उरली सुरली राहिलेली भिस्त आता संपुष्टात आली आहे. त्यामुळे आयुष्यात तब्बल पंचेचाळीस वर्ष सत्ताकारणात राहून लोकसभेचे सभागृह नेतेपदासह केंद्रीय गृहमंत्री, ऊर्जामंत्री तसेच राज्यात मुख्यमंत्री राहिलेले ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे असूनही त्यांच्याच सोलापूर शहर आणि जिल्ह्यात Congress चं भवितव्य काय असा प्रश्न उपस्थित होते. एकेकाळी संपूर्ण जिल्ह्यात मजबूत पकड राहिलेले Congress ची अवस्था आणखी बिकट होते. पक्षाची घडी बसवण्यासाठी नेतृत्व कमालीचं बेफिकीर असलं की काय होतं हे पक्षाच्या नाजूक स्थितीवरून दिसून येते.